नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगलीमध्ये झालेल्या मार्केट यार्ड परिसरातील माथाडी कामगार समाजाच्या प्रचार फेरीला चांगला प्रतिसाद मिळाला. माथाडी कामगार हा समाजाचा एक महत्त्वाचा घटक असून त्यांच्या हक्कावर कोणी गदा आणणार असेल तर त्यासाठी मी पेटून उठेन. माथाडी कामगारांचे प्रश्न विधानसभेत मांडून ते सोडविणार असल्याचे ठणकावून सांगितले. समाजातील सर्व घटकांना न्याय देऊन माथाडी कामगारांच्या घरांचा, त्यांच्या मुलाच्या शिक्षणाचा तसेच वैद्यकीय सुविधांचा प्रश्न सोडवणार असल्याचे सांगितले. प्रशासकीय स्तरावर माथाडी कायदा संपवण्याचे कारस्थान या सरकारने केले. कामगारांचे प्रश्न वर्षानुवर्षे सोडवले जात नाहीत. माथाडी कामगारांना वृद्धापकाळासाठी पेन्शन सुरू व्हावी यासाठी मी प्रयत्न करेन. प्रलंबित माथाडी संघटनेचे प्रश्न मी लवकरात लवकर सोडविणार असल्याचे सांगली विधानसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी सांगली वसंत मार्केट यार्ड येथे हमाल तोलाईदार महिला माथाडी कामगार गाडीवान मेळाव्या प्रसंगी बोलताना म्हणाल्या. माथाडी संघटनेने जयश्री मदन पाटील यांचे जंगी स्वागत करून मदन भाऊंना आदरांजली म्हणून जयश्री पाटील मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचा असा यावेळी निर्धारही करण्यात आला. यावेळी नगरसेवक संतोष पाटील, बाळासाहेब बंडगर, विकास मगदूम, श्रीमंत बंडगर, खंडू सोनूर, भारत गायकवाड, दीपक तुपलोंडे, अर्जुन सावंत, संदीप भोईटे, मारुती बंडगर, शालन मोकाशी, मंगल कांबळे यांच्यासह महिला वर्ग व नागरिक माथाडी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.